मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल काल एक भव्यदिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं. बडेबाबा देवाच्या यात्रेनिमित्त बडेबाबा केसरी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान काल संपन्न झालं आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणून ठरला. त्या मैदानामध्ये देव बकासूर आणि घोटकरांचा छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा सलग 3 वर्ष मित्रांनो बकासूर हा आपल्याला या बडेबाबा केसरी भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदान मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी देव बकासूर सलग 3 वर्षे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. बडेबाबा केसरीचा मानकरी, बडेबाबाचा आशीर्वादच म्हणायचा बकासूरसोबत. आणि मित्रांनो, आपल्याला बकासूर आता कधी पळताना दिसेल? तर मित्रांनो, आपण बघितलं असेल बकासूर आणि घोटचा सर्जा मित्रांनो बिनजोडमध्ये आपल्याला बघायला मिळतील लवकरच. मित्रांनो, भुंगा आणि सैराट बिनजोड शर्यतीतील मित्रांनो आत्ता चालू सीझनचं गुलालाचे बेताज बादशाह म्हणून ज्यांची ओळख झाली असे भुंगा आणि सैराट मुंबई बिनजोड शर्यतीमध्ये आत्ता अपराजित जोडी म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली असे भुंगा आणि सैराट. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल पाठीमागं शर्यत झाली होती भुंगा आणि सैराट विरुद्ध बकासूर आणि घोटकरांचं छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा. आणि या बिनजोड शर्यतीमध्ये भुंगा आणि सैराट बिनजोड शर्यतीचे मानकरी ठरले होते. तर मित्रांनो, पुन्हा एकदा अशी चर्चा होऊ लागली की घोटकरांचा सर्जा आणि आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला बिनजोडमध्ये दिसू शकतो. मित्रांनो, आपण बघितलंच असेल की आपल्या सगळ्यांचा लाडका देव बकासूर हा प्रत्येक शर्यतीमध्ये पळून आलेला आहे. बिनजोड असेल, 3 फेऱ्याचं मैदान असेल, त्यामुळे मित्रांनो देव बकासूर हा मित्रांनो बिनजोड देखील सुंदररित्या पळतो बिनजोडमध्ये देखील. आणि आपण बघितलं असेल देव बकासूर आपल्याला बिनजोडमध्ये पळताना बघायचं असेल तर मित्रांनो देव बकासूर आणि घोटचा सर्जा विरुद्ध भुंगा आणि सैराट ही शर्यत आपल्याला पुन्हा एकदा बघायची असेल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा की घोटचा सर्जा आणि भुंगा ही शर्यत मित्रांनो पुन्हा एकदा झाली पाहिजे. मुंबई बिनजोडमधील चालू सीझनचं गुलालाचे बेताज बादशाह म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली आहे, अपराजित जोडी बिनजोडमधील भुंगा आणि सैराट हा मित्रांनो अपराजित जोडी आहे बिनजोडमधील. आणि मित्रांनो, लवकरच आपल्याला बिनजोडमध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूर आणि गोडकरांचं छोटं रॉकेट गोडकरांचा सर्जा वर्सेस मित्रांनो भुंगा आणि सैराट ही प्रेक्षणीय लढत बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, जर तुम्हाला द्वादशी हिंद केसरी बकासूर आणि घोटकरांचा सर्जा विरुद्ध भुंगा आणि सैराट ही शर्यत नक्की झाली पाहिजे. एक प्रेक्षणीय शर्यत आपल्याला बघायला मिळेल ते बिनजोड शर्यतीमध्ये. चारही नंदी मित्रांनो आत्ताचे टॉपचे नंदी आहेत या बैलगाडा क्षेत्रातील.